मित्रांनो, आपल्या जुमदेव बाबांच्या मार्गात दर 15 दिवसांनी चर्चा बैठक भरते. या बैठकीचं महत्त्व आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. इथे आपण एकमेकांचे अनुभव ऐकतो, शिकतो आणि बाबांवरचा विश्वास अजून दृढ करतो. पण अशी वेळ वारंवार येते की काही सेवकांना उभं राहून बोलताना भीती वाटते. मनात विचार येतो, लोक काय म्हणतील? माझं बोलणं नीट नाही, माझा अनुभव छोटा आहे, माझी भाषा गावठी आहे, लोक हसतील का? ही भीती अगदी नैसर्गिक आहे. पण खरी गोष्ट अशी आहे की बोलायला उभं राहणं हेच मोठं धाडस आहे. आपण काय बोलतोय, किती सुंदर भाषा वापरतोय यापेक्षा महत्त्वाचं असतं आपलं मन खरं आहे का? आपल्या अनुभवात सत्य आहे का? आपल्या बाबांचा मार्ग नेहमी साधेपणाचा आहे. बाबा कधीच शुद्ध मराठीत बोलणाऱ्याला जास्त महत्त्व देत नाही आणि गावठी भाषेत बोलणाऱ्याला कमी मानत नाही. बाबांना हवं असतं ते फक्त आपलं प्रामाणिकपण आणि श्रद्धा. मित्रांनो, भाषा ही फक्त एक साधन आहे. आपली भावना, आपला अनुभव, आपला विश्वास हे खूप मोठं सामर्थ्य आहे. तुमची भाषा गावठी असेल, साधी असेल, तरी ती मनापासून असेल तर ती थेट दुसऱ्याच्या हृदयाला भिडते. विचार करा, एखाद्या शेतक्याचा अनुभव गावठी भाषेत सांगितला तर तो खोटा होतो का? एखाद्या गृहिणीचा अनुभव साध्या शब्दांत असेल तर त्याची किंमत कमी होते का? नाही, उलट त्यात खरी ताकद असते. म्हणून भीती बाजूला ठेवा. पहिल्यांदा बोलताना आवाज थरथरेल, शब्द अडखळतील, पण हरकत नाही. ज्यांना तुम्ही घाबरताय तेही कधी काळी तसंच थरथरले होते. धाडस केलं, बोलले आणि मग आत्मविश्वास वाढत गेला. लक्षात ठेवा, तुमच्या एका शब्दाने एखाद्या सेवकाचं मन प्रसन्न होऊ शकतं, त्याला नवा उत्साह मिळू शकतो. तुमचा लहानसा अनुभव कोणाचं आयुष्य बदलू शकतो. मग भीती कशाची? गावठी भाषेची, साधेपणाची लाज कशाला? आपण बोलतोय ते बाबा ऐकत आहेत आणि बाबा आपल्या पाठीशी उभे आहेत हे लक्षात ठेवा.
मित्रांनो, पुढच्या वेळेस जेव्हा चर्चा बैठक होईल तेव्हा स्वतःला थांबवू नका. धाडस करा, उभे राहा, बोलायला सुरुवात करा. शब्द अपूर्ण असतील, भाषा साधी असेल तरी बाबा त्या प्रत्येक शब्दाला अमूल्य बनवतील. शेवटी एवढंच. भीतीवर विजय मिळवा, गावठी भाषेची लाज सोडा आणि विश्वासाने बोला. कारण जुमदेव बाबांचा सेवक जेव्हा मनापासून बोलतो तेव्हा त्याचं प्रत्येक वाक्य प्रार्थनेसारखं पवित्र होतं. मग आजच स्वतःचा मन पक्क करा आणि मी पण बैठकीमध्ये बोलेल याच निर्धार करा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ एकूण तुमच्यात थोडा बदल झाला की नाही ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग बैठकीला जाऊन सर्वांना आपले अनुभव सांगा आणि माझ्या आवडत्या बाबाला एक लाईक नक्की करा.